माननीय पोलीस अधीक्षक सो अतुल कुलकर्णी सर, अप्पर अधीक्ष अप्पर पोलीस अधीक्षक सो Pritam Yawalkar sir, D Y S P Sanket Devalekar sir अ, आणि मोहोळ पोलीस स्टेशनचे इन्चार्ज अ, शेडगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ए पी I Phalke आणि ए टी एचचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ कदम सर यांचे एकत्रित कारवाई अ, Chincholi M I D C या ठिकाणी अ, जे नोकरीकरिता बांगलादेशी नागरिक बेकायदेशीर राहत होते, अशी माहिती आम्हाला कळाल्यावर आम्ही सदर ठिकाणी ए टी एचचे अधिकारी सिद्धार्थ कदम सर, त्यांचा स्टाफ व आम्ही आणि आमचा मोहोळ पोलीस स्टेशनचा स्टाफ असे अ, Chincholi M I D C या ठिकाणी जे ब बेकायदेशीर बांगलादेशी नागरिक राहत होते त्या ठिकाणी जाऊन आम्ही अ, त्यांना ताब्यात घेतले. त्यांच्याबद्दल चौकशी केली असता अ, त्यांनी अ, त्यांच्याकडे आम्ही कोणतं भारतीय ओळखपत्र आहे का यावर चौकशी केली तर त्यांच्याकडे बोगस आधार कार्ड होती. ते तर असंच निष्पन्न झाल्यावर आम्ही सदर आरोपित यांना अ, मोहोळ पोलीस स्टेशनला घेऊ घेऊन आलो व व सदर ब- गुन्हा दाखल केलेला आहे आणि आरोपित यांना एक दिवस पोलीस कस्टडी मिळालेली आहे व पुढील तपास चालू आहे.
नावं सांग, नावं त्यांचं.
अ, नावं अ, सदर आरोपित यांचं नाव चंचल, अ, मीना मिनल डु- डुड्डा आणि अ, राजा हुसेन अशी त्यांची सदर आरोपी त्यांची नावे आहेत.